हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ झाली, नाश्ता पण झाला आणि मग बसलो, काही काम नाही. आणि तिकडे पण जाऊ जरा टायमान, तिकडे माणसं नाही जात, फक्त रमेश सुरज असतील तेच दोघं. ते कॉलम आहेत ना, ते सलायात तर उभ्या करतात, दुसरं काही काम ना. बाई बसल्यावर असंच कंटाळा आले, रास कंटाळा आले. सो गाईज, आता इकडे आलो आणि सगळं पिल्लर पिल्लर काय काय होतं, कॉलम उभं झाले सगळं, A to Z सगळं झालं बाई आजोबा. झालं सगळं, फक्त तो कोपऱ्यांचा एक राहिले, तो थोडा नंतर सांगतो काय विषय. बाकी सगळं उभं झालं. बाई इकडे इकडे गांडू, कसं आहेस? कसं आहेस? बोल, जिब्बी बेके ना तोंडा.
बरं आहे.
कसं आहे हॉस्टेल, कसं आहे?
सगळं ओके.
सगळं ओके. किती वाजता उठतोस मग हॉस्टेलला?
6.
6ला. आणि झोपतोस कितीला?
10.
10ला. मजा विजा येतं की खेळा बिलाला?
आहे ना.
काय?
फुटबॉल आहे, क्रिकेट आहे.
मग तू काय खेळतोस?
फुटबॉल.
मग क्रिकेटमध्ये पैसे भरले ते वाया. आणि जावा बिवाला काय जावाला इथं?
चिकन, मटन, भाजी असतं.
भाजी कसली असतं? चांगली असतं का? चव लागतं? चिकन मटन भाकर असते आपली भाकर?
चपाती.
भाकर नसतं तुला? भाकर मग पट्टा असेल ना, असे भाकर पाहिजे असायला.
लागतं मग.
मग न्यायचं आहे तू. मम्मी सांगायचं 50 भाकरी उजवून दे, मी तिकडे गेल्यावर खाईन रोज रोज. हा.
नको.
बाकी बरं आहेस? एक जागे बसून का गाण कशी लागते घरात तू आता? हॉस्टेल कसं आहे?
ओके.
मित्र बनले का? मित्र बनले नवीन?
मग.
किती बनलं?
सगळं.
सगळं?
मग.
सगळं मजा आहे रोजी. म्हणजे जाशील का?
संडे.
संडेला म्हणजे मंडेला लगे हॉस्टेलमध्ये?
संडेला निघील.
मंडेला पोचशील.
मंडेला शाळेत.
हां, कंटाळा नाही आमची आठवण नाही?
येतो.
मग?
मग काय?
मग काय काय मग काय?
काय नाही.
तू खाद्या बरं आहेस का आता? काय होतं?
काय नाही.
काही ना. सो गाईज, यो दुऱ्या पुऱ्या हॉस्टेलला जातात, हॉस्टेलला जातो म्हणजे हॉस्टेलशी आले. कवा आले रे दुऱ्या?
2 दिवस झाले ना. तर परवाशी आले हॉस्टेलशी, काही तब्येत बरी नव्हती म्हणून. कुठे माहिती का? कोल्हापूरला ना दुर्या? पनवेल काढायचे इथं ना, पन्हाळाच्या इथं आहे बाई. आपला पावन खिंड जो पिक्चर आहे बघा, तेच पन्हाळा आहे. तर तिकडं दुर्याचं हॉस्टेल आहे. तो तारे जमीनमध्ये तोच का? तारे तारे जमीन पर आहे बघा पिक्चर तो, तारे जमीन पर. तोच हॉस्टेलमध्ये दुर्या आहे. तेच हॉस्टेल, तोच सेम तोच हॉस्टेल, त्यान दुर्या आहे. तारे जमीन पर पिक्चर बघला असेल, माहीत नाही बघले का ना. त्यान जो हॉस्टेल आहे ना, त्यानं दुर्या आली. तर आता इथं आले सुट्टीवर, कारण की त्याची तब्येत बरी नव्हती. तर बरं आले हॉस्टेलमध्ये. मजा मजा येते का पक्की?
मग.
सरबीन मारतांगे काय मारित ना, मस्ती करतांगे?
मग.
मस्ती करतात. आणि मग तुझ्या रूममध्ये किती पोरं आहेत?
26.
एक रूममध्ये 26 पोरं आहेत. बंक बेड आहेत?
हा.
बंक बेड मग तू वरती होतं खाली?
डबल बेड. खाली.
वरती ना का?
लय आलं तू.
वरती आलो जाण का?
ना नाही.
हा.
ना माहिती.
उद्या.
बल.
सो काही जातो तो आले जरा बरं वाटतं की इथं आलो. खा खा, सावकाश का. सो गाईज, मगाशी दुर्वेश आलता, तो पण गेला आणि आता चालल्या हो डोंडली व म्हणजे काय बोलतो आम्ही भाई. इकडे बघा आणि नंतर इकडे बघा.
दादा, किती पाणी पित?
खरा भाई, मुझे मारो, मुझे मारो. जा तू इकडे बघ, जा. तू 2 मिनिटं फोन ठेवा, इकडे बघ, इकडे बघ तू. जुचं पाय बघ, जुचं पाय बघ, जुचं पाय बघ.
Good girl. Acting आहे, ऍक्टिंग आहे, सगळी ऍक्टिंग. हे चौथीला जरा तुम्ही खोटं घे.
<laughs> सो गाईज, चालल्या कुठं आल्या? ढोंडली हो. ढोंडली म्हणजे मठाव झालं, मठाव. आज गुरुवारी म्हणून चालल्या मठाव. तर चला जाऊ. सो गाईज, आता इथं आलो आणि बाई आणि ताई, मम्मी, वहिनी, पप्पा, दीदी. तर गाईज, आता आम्ही एवढं आलो, आरती चालू आहे. चला आता आतमध्ये झाले आहे आहे आरती चालू आहे, चला.
काही आता आमचं दर्शन झाले आणि आम्ही जेवायला बसलो. आणि जेवायला बघा आपल्याकडे इथं आज काय काय आहे. तर केला आहे आपल्या प्रसाद केला आहे, पापड, वाटाण्याची भाजी, चणा डाळ, वहिनी आहे काय चवली, बेसनचा लाडू आणि वरण भात. सगळे जेवायला बसले. आणि बाई लाईन बघा, हे सगळे जेवायला बसले, हे पण जेवून घेतो. काही जेवलो आता आणि तुम्हाला आता मंदिर दाखवतो. तर आपली एंट्री होतं तिकडून, तिकडून एंट्री होतं, म्हणजे तिकडून साईड साईडच्या इकडे यायचा आणि लगेच पुढे गेलो ना आपण इथं वरती शंकराचे जे पिंड आहेत, थांबा एक मिनिट दाखवतो तुम्हाला. या साईडला बाकी मंदिर आहे. या साईडला आपण आलो ना तर तुम्ही बघू शकता इथं म्हणजे शंकराचे एवढे पिंड आहेत, तुम्हाला काय येतं कसं येतं माहिती ना, पण एवढ्या पिंड आहेत अशा सगळ्या वेगवेगळ्या शेपमध्ये आहेत बघा. तर 12 पिंड आहेत इथं शंकराच्या. आणि इकडून आपण या साईडला बघला तर एक मिनिट तुम्हाला दाखवतो. तर आतमध्ये जर आलो समज आपल्या दत्तांची मूर्ती बघायला भेटेल. आवाज नाही ना माझा आतमध्ये, मला फक्त दाखवून बघा. आणि इकडून आपण लेफ्ट साईडला आलो तर नंदी महाराज, पुन्हा शंकराची पिंडी आहे. आणि इकडून राईट साईडला ते भाई भजन चालू आहे. राईट साईडला गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आणि जर आता इथून बाहेर निघलो ना तर इकडून पुन्हा राईट साईडला श्री स्वामी समर्थाची इकडून मूर्ती आहे. अजून दाखवतो एक मिनिट थांबा तुम्हाला. तर इथून आता राईट साईडला जायचं. आणि भाई इथं 2 टायमाचं म्हणजे प्रसाद असतं, संध्याकाळचे आणि दुपारचे असतं. मग या साईडला दाखवतो आता. असं आपण या साईडला समोर जय श्रीराम. आणि इथं फुल जेवायची सोय, बघू शकता तुम्ही माणसं. आणि इथं भाई आपण जेवायला आपणच धावाचा ग्लास बीस पाणी पण भाई फिल्टरचं आहे इथं जेवायला. आणि इथं बुफे जेवढा पाहिजे तेवढा, भाई कोण काय बोलणार पण ना.
आणि त्या साईडला दत्तांची बोलतो श्री स्वामी समर्थांची मूर्ती आहे तिकडं. दाखवा एक मिनिट दाखवा तुम्हाला. काय जसं आपण तिकडून इकडे येतो आणि तर आपल्याला इथं स्वामी समर्थांची. सो गाईज जेवलो बिवलो मस्त आहे की आणि निघलो आता.
Bye bye.
Bye bye. कसा मम्मी प्रसाद जेवायला?
मस्त.
आणि भाई प्रसाद फक्त आणि फक्त गुरुवारी असतं, सकाळी आणि संध्याकाळी, म्हणजे दुपारी आणि संध्याकाळी असतं भाई प्रसाद. कसा वाटला भाई प्रसाद?
आता आम्ही काही दर गुरुवारी येतो.
त्याचा झाला तू येतो गुरुवारी. तर काही चाललो आता घरी या गाडीवर.
चांगले असते सेवा.
सेवा चांगली असतं भाई, खरोखर सांगता गुरुवारी या.
या तुम्ही पण.
खूप भारी. आणि जेवायला बी असा प्रसाद बी एवढा भारी असतो नाही, खूप भारी. चलो भाऊ बाय बाय.
चला
चलो पप्पा बाय बाय. तर चाललो घरी आता. चालले शॉर्ट्स किंवा शूटिंग आणि लाईट बघा.
The struggle is real. I don't know.
Camera action start. तर काहीच एक शूट झाले, तर दुसरा शूट आहे, त्यांना दादा आहे आणि पप्पा लाईटमॅन आहेत.
4चे 1 घंटे.
मम्मीच्या शूट झाला काहीच, पप्पा लाईट घेऊनच बसल्या. आता हिला कॅमेरा म्हणत गवले का? तो आमचा लोकांना शूट आहे तो करून घेतो. सो गाईज रील नंबर 5वी का 6वी आणि आता रील दीदी मी म्हणजे तिची अजून एक झाली रील, तर डबल तिघांची. पप्पा डबल कॅमेरामॅन लाईटमॅन, हात खाली का ना बोल, व्हिडिओ मॅन. आणि भैया मी बसले आता रील बनवायला, एक शॉट घेतले तर बघू दुसऱ्या शॉटला कसं येतं. मी बोलतो बरोबर ना असलो आता ना असली ना पहिला शूट टाकेन. तोरला तोरला, नुकसान नुकसान नुकसान. सो गाईज करतोय क्लास शूट
किती मेहनत असतं बघा, एक एक शूट साठी पाच पाच लोक इथं जमेल.
हो, light man, the cameraman, the artist ना, आर्टिस्ट ना.
artist.
काय बोलतील, काय बोलायचं हिला?
बोकाडी.
मोकाडी.
उठून जाईल हो.
मोकाली कुठे इथे रील्स बनायला मेहनत लागतं.
मोकाडी Main hero, main hero, main hero, main hero, main hero.
ना आम्ही कोण मग? निघू निघू बाहेर, मग बाहेर निघू.
तुम्ही साईड हिरो. सो गाईज शूट करू द्या. सो गाईज शूट बीट सगळं झालं. मी जास्त गोरा असतो मला माहिती आहे, जास्त जास्त गोरा.
फक्त पाणी दे.
हां तर गाईज करूया आजच्या ब्लॉगला इथं सेंड. झोपता आता काही ना झाल्या रील 4-5 शूट केल्या, ते येतील उद्या परवा तेरवा रोज येतील. तर घरलाच वाजले
वाजले किती दाखव घड्याळमध्ये.
12.
12, आम्ही 12 वाजेपर्यंत शूट करतो. ओ भाय, ओ बाय बाई, घर झाल्यावर ना तुम्हाला व्हिडिओ भेटतील आज भारी भारी व्लॉग तर ना सांगू शकतो, व्हिडिओ भेटतील.
घर झाल्यावर 24 24 तास एक पोले झोपाचा काही नाही दिसतंय.
तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.